आपल्या भागातील लोकांची जेवढी सेवा करता येईल, त्यांचं आरोग्य कसं चांगलं राहता येईल आणि त्यांना ज्या काही आपल्या माध्यमातून सुविधा पोहोचवता येईल. आमचे जे नेते आहेत, कसे झाले, नितीनजी झाले, देवेंद्रजी झाले, यांच्या योजना त्या गोरगरिबापर्यंत पोहोचवायच्या आणि एक सामाजिक सेवा करायची, आज माझा आजच्या वाढदिवसानिमित्त माझा संकल्प आहे आणि तो नेहमी करताच राहील आणि आम्ही अशी सेवा करत राहू नेहमी करता. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आरोग्य शिबिर ठेवल्या. या शिबिरामध्ये लोकांची नेत्र तपासणी आहे, कर्ण तपासणी आहे, बीपी आहे, शुगर आहे. ऑर्थोपेडिक सर्जन डॉक्टर दत्तात्रय देवतारे आहेत, त्यांच्या माध्यमातून जे हाडाची घनता आहे ते या ठिकाणी मोजल्या जाते. लोकांना चष्मे वाटप होईल आणि स्वर्गीय भानुताई गडकरी यांच्या माध्यमातून या ठिकाणी जे नेत्र तपासणी होईल, त्या लोकांना मोतीबिंदू असेल त्यांचे ऑपरेशन होतील. ज्यांना हार्टचे प्रॉब्लेम आहे, डॉक्टर समीर तासरवार यांच्या माध्यमातून त्यांना औषधी उपचार या ठिकाणी होईल. अशा प्रकारे अनेक लता मंगेशकर हॉस्पिटलची टीम आहे, ते सुद्धा या ठिकाणी उपचार करतायत आणि अनेक लोक या ठिकाणी उपस्थित आहेत, ते या ठिकाणी या आरोग्य शिबिराचा लाभ घेत आहेत. मी संपूर्ण हा प्रभाग 32 आहे, 60,000चा आहे. मी 30,000 या ठिकाणी पॉम्पलेट वाटलेले आहेत. म्हणजे जवळपास 80% घरी या ठिकाणी 30,000 घरी पॉम्पलेट पोहोचलेले आहेत आणि काही लोकांना फोन केले, म्हणजे जे जवळचे होते, जे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी. अशा प्रकारे अनेक लोक आपण बघताय गर्दी, ते अनेक लोक या ठिकाणी, शेकडो लोक या ठिकाणी या आरोग्य शिबिराचा लाभ घेत आहेत.